नमस्कार, रेडिओ एम पी एस सी गुरुमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तीविशेष हे सत्र ऐकत असतो. या सत्राअंतर्गत आपण विविध क्षेत्रातील विशेष व्यक्तींची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्या व्यक्तींची जीवनगाथा काय आहे ते सुद्धा समजून घेत असतो. मग विद्यार्थी मित्रांनो, मला सांगा, आपण सध्या सगळेच लोक मोबाईल वापरतो. या मोबाईलमध्ये आपण सिम कार्डसुद्धा वापरतो. मग यामध्ये जिओ, आयडिया, एअरटेल, वोडाफोन या सगळ्या कंपन्यांपैकी एखाद्या कंपनीचं सिम कार्ड आपण वापरत असतो. मग या एअरटेल कंपनीविषयी तुम्ही ऐकलंच असेल. या भारती एअरटेल समूहाचे संस्थापक आणि अध्यक्ष म्हणजेच सुनील भारती मित्तल. विद्यार्थी मित्रांनो, हे एक सगळ्यांना परिचित असणारं नाव. सुनील भारती मित्तल हे एक भारतीय उद्योगपती, समाजसेवक आणि भारतातील सर्वात मोठी दूरसंचार कंपनी एअरटेलचे अध्यक्ष आहेत. त्यांचं नाव जगातील मोजक्या दूरसंचार उद्योजकांमध्ये गणलं जातं. सुनील यांची कंपनी भारती एअरटेल ही जगातील सर्वात मोठ्या टेलिफोन कंपन्यांपैकी एक आहे. या कंपनीचा व्यवसाय सुमारे एकोणीस देशांमध्ये पसरलेला आहे. Airtel G S M mobile सेवा तसेच इंटरनेट ब्रॉडबँड सेवा प्रदान करते आणि सुमारे दोनशे दशलक्ष ग्राहक या कंपनीचे आहेत. कष्ट, प्रामाणिक समर्पण आणि दूरदृष्टी यामुळे सुनील मित्तल यांनी हे यश मिळवलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, सुनील मित्तल यांचा जन्म तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्नला पंजाबच्या लुधियाना जिल्ह्यात झाला. आज त्यांचा जन्मदिन, त्याच निमित्ताने आज आपण त्यांच्याविषयीची ही माहिती जाणून घेतोय. सुनील मित्तल यांचे वडील सतपाल मित्तल हे राजकारणी होते आणि ते लोकसभेतून दोनदा आणि एकदा राज्यसभेचे खासदार म्हणून निवडून आले होते. त्यांनी आपले स्वतःचे सुरुवातीचं शिक्षण मसुरीच्या विनबर्ग लॅनलेन स्कूलमधून आणि नंतर ग्वाल्हेरच्या सिंधिया स्कूलमधून घेतलं होतं. त्यांनी एकोणीसशे शहात्तर साली पंजाब विद्यापीठातून पदवी प्राप्त केली. सुनील मित्तल सांगतात की लहानपणी त्यांना विशेषतः शिक्षणात रस नव्हता आणि त्यांना स्वतःचा व्यवसाय उभा करायचा होता. वयाच्या अवघ्या अठराव्या वर्षी त्यांनी आपला व्यवसाय सुरू केला. त्यांनी आपल्या मित्रासोबत मिळून फक्त वीस हजार रुपयांनी एक छोटा सायकल व्यवसाय देखील सुरू केला आणि प्रथमच ब्रिजमोहन मुंजाळ यांच्या हिरो सायकल कंपनीसाठी सायकलचे पार्ट बनवायची सुरुवात केली. यानंतर त्यांना वाटायला लागलं की हा व्यवसाय फार मोठा होऊ शकत नाही आणि त्यांच्या भावांनी मिळून भारती ओव्हरसीज ट्रेडिंग कंपनी स्थापन केली. त्यांनी आपली सायकल आणि इतर व्यवसाय बंद केले आणि त्यांनी मुंबईला स्थलांतर केलं. यानंतर त्यांनी पंजाबमधील निर्यातदारांकडून आयात परवाना खरेदी केला आणि नंतर जपानमधून आयात केलेल्या पोर्टेबल जनरेटरची विक्री सुरू केली. या व्यवसायाने त्यांना विपणन आणि वस्तूंच्या विक्रीचा भरपूर अनुभव दिला. हळूहळू हा व्यवसाय देखील गोठला आणि सर्व काही सुरळीत सुरू झालं. परंतु सरकारच्या धोरणात्मक बदलामुळे त्यांचा व्यवसाय एका रात्रीत थांबला.
हा परवाना राजांचा काळ होता आणि सरकारने जनरेटरच्या आयातीवर बंदी घातली. सुनील यांनी या घटनेतून धडा घेतला. जेव्हा जेव्हा अशी संधी येईल तेव्हा ते घेण्यास तयार असते आणि ही संधी एकोणीसशे ब्याण्णव साली आली, जेव्हा सरकारने पहिल्यांदा मोबाईल फोन सेवेसाठी परवाने वितरित करत होते. सुनील यांनी ती संधी साधली आणि त्यांचा पुढे इतिहास झाला. एकोणीसशे ब्याण्णवच्या आधी सुनील यांनी एकोणीसशे शहाऐंशी साली भारती टेलिकॉम लिमिटेड म्हणजेच बी टी एलची स्थापना केली होती आणि पुश बटन फोन तयार करण्यासाठी जर्मनीच्या ए जी सिमेन्स कंपनीसोबत करार केला होता. हळूहळू त्यांनी आपले त्यांनी आपला व्यवसाय वाढवला आणि एकोणीसशे नव्वदच्या दशकादरम्यान सुनील यांची company fax machine, cordless phone आणि इतर दूरसंचार उपकरणे तयार करू लागली. सन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये भारत सरकारने प्रथमच मोबाईल फोन सेवांना परवाना देणे सुरू केले. सुनील मित्तल यांनी फ्रेंच टेलिकम्युनिकेशन कंपनी विवेंडीच्या सहकार्याने दिल्ली क्षेत्रासह इतर काही क्षेत्रांसाठी सेल्युलर परवाना मिळवला. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुनील मित्तल यांनी सेल्युलर सेवा देण्यासाठी भारती सेल्युलर लिमिटेड म्हणजेच बी सी एलची स्थापना केली आणि एअरटेल ब्रँड अंतर्गत कामकाज सुरू केले. लवकरच दोन लाख मोबाईल ग्राहकांचा आकडा पार करणारी एअरटेल ही पहिली दूरसंचार कंपनी बनली. यानंतर भारती सेल्युलर लिमिटेडने भारताची पहिली खाजगी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय लांब अंतर S T D I S D telephone सेवा इंडिया ऑन या नावाने कंपनी सुरू केली. दोन हजार आठ दोन हजार नऊमध्ये भारती टेलिकॉमने दक्षिण आफ्रिकेतील एम टी एन ही दूरसंचार कंपनी घेण्याचा प्रयत्न केला, परंतु अनेक फेऱ्यांच्या चर्चेनंतरही दोन्ही कंपन्यांमध्ये कोणताही करार होऊ शकला नाही. काही स्रोतांचा असा विश्वास आहे की दक्षिण आफ्रिकन सरकारला कदाचित ते नको होतं, म्हणूनच हाच करार होऊ शकला नाही. जून दोन हजार दहामध्ये मित्तल यांच्या नेतृत्वाखाली भारती टेलिकॉमने दक्षिण आफ्रिकेची दूरसंचार कंपनी जैन टेलिकॉम विकत घेतली. भारतीय टेलिकम्युनिकेशन कंपनीने हे सर्वात मोठं अधिग्रहण केलं होतं. दोन हजार बारामध्ये भारतीने अमेरिकन कंपनी वॉलमार्टसोबत संपूर्ण भारतात रिटेल स्टोअर उघडण्यासाठी करार केला, पण हा देखील फार कमी काळ टिकला आणि ऑक्टोबर दोन हजार तेरामध्ये हा करार संपला. भारती एअरटेलने दोन हजार चौदामध्ये लूप मोबाईल सुमारे सातशे कोटींमध्ये खरेदी करण्याची घोषणा केली. मे दोन हजार पंधरामध्ये भारती रिटेल चेन इझीडे आणि फ्युचर बाजारच्या बिग बाजारच्या विलिनीकरणाची घोषणा करण्यात आली होती. विद्यार्थी मित्रांनो, एक यशस्वी उद्योगपती म्हणून सुनील मित्तल यांच्याकडे बघितलं जातं. म्हणूनच त्यांना दोन हजार म्हणूनच त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. त्यांना भारत सरकारतर्फे दोन हजार सात सालचा पद्मभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर N D T V business leader award अंतर्गत त्यांना ट्रान्सफॉर्मिंग इंडिया लीडर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. त्यांना जी एस एम ए अध्यक्ष पुरस्कार देखील दिला गेला. दोन हजार सहामध्ये फॉर्च्यून मासिकाने त्यांना Asia businessman of the year हा पुरस्कार दिला. व्हॉइस आणि डेटा दोन हजार सहामध्ये telecom man of the year म्हणून त्यांना नामांकन मिळालं होतं. तसंच फ्रॉस्ट आणि सुलिव्हन Asia Pacific I C T awards यांच्याकडून दोन हजार सहामध्ये C E O of the year हा पुरस्कार दिला गेला. टेलिकॉम आशिया अवॉर्ड्स दोन हजार पाचमध्ये सर्वोत्कृष्ट आशियाई टेलिकॉम सी ई ओ म्हणून देखील त्यांना सन्मानित करण्यात आलं. दोन हजार पाचमधील सर्वोत्तम सी ई ओ हा पुरस्कार इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर यांच्याद्वारे दिला गेला. तर दोन हजार पाचमध्येच इकॉनॉमिक्स इकॉनॉमिक टाइम्सद्वारे business leader of the year हा पुरस्कार दिला गेला. विद्यार्थी मित्रांनो, आज एअरटेल ही कंपनी भारतात यशस्वीपणे कार्यरत आहे. या सगळ्याचं श्रेय जातं ते सुनील मित्तल यांना. आज त्यांचा जन्मदिन, त्याच निमित्ताने त्यांना त्यांच्या जन्मदिवसानिमित्त रेडिओ एम पी एस सी गुरुकडून खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली याविषयीचा तुमचा फीडबॅक आम्हाला नक्की द्या. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. चला तर मग मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष सत्रात आणखी एका नवीन व्यक्तीची जीवनगाथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत राहा तुमचा लाडका चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजे radio M P S C Guru. Stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.